छगन भुजबळ यांनी महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात मंगळवारी मंत्री म्हणून शपथ घेतली. त्यानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना माध्यमांनी प्रश्न विचारला असता त्यांनी अजितदादा पवार यांच्यावर टीका केली आहे. तर या टीकेला छगन भुजबळ यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिले आहे. पाहूया या दोघाच्या प्रतिक्रिया या व्हिडिओमध्ये.
अजितदादांना याचे खूप मोठे परिणामाला सामोरं जावं लागणार आहे. अजितदादा प्रत्येक वेळेस प्रचंड मोठी चूक करतायत.
ह्या जरांगेने एवढ्या मोठ्या चुका नव्हे खिळे केलेले आहेत की त्यांनी संपूर्ण मराठा समाजाचं महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान केलेलं आहे.
अजितदादाला हे असले इगार का सुचतेत कळत नाही की इतक्या जातीवादी लोक पोसायचे आणि राज्यात जातीय तणाव निर्माण करायचा, हे अजितदादांना का कळत नाही? आणि त्याचबरोबर अजितदादांचे जे आमदार आहेत, सगळे मंत्री आहेत, यांना बी का लक्षात येत नाही की तुमच्या मतदारसंघातले म्हणजे जे अजितदादाचे राज्यातले आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांच्या मतदारसंघात जे मराठ्यांचे पोर आहेत त्यांना आरक्षणामुळे नोकऱ्या लागणार आहेत, शिक्षण मिळणार आहेत, राज्याच्या केंद्राच्या योजना मिळणार आहेत, सुविधा मिळणार आहेत, नेमक्या त्याच मिळू नयेत म्हणून तो हमेशा विरोध करतो मराठा समाजाला, मराठा समाजाच्या आरक्षणाला. हे जातीवादी लोक पोसायचं हा काय प्रकार आहे अजितदादाचा? कारण तुम्हाला याच्यातलं सांगतो की अजितदादांना याचे खूप मोठे परिणामाला सामोरं जावं लागणार आहे. अजितदादा प्रत्येक वेळेस प्रचंड मोठी चूक करतायत. कारण याला मंत्रिपद दिलं म्हणून म्हणत नाहीत आम्ही, कारण हे जातीवादी असणारे लोक पोसायचं काम कोण करतंय तर फक्त अजितदादा. का करतायत हे कळत नाही. मराठा समाजाच्या लेकराला कुठेतरी आशा लागल्या होत्या की अजितदादा आहे, शिंदे साहेब आहेत, की आरक्षणाचा कुठं फाटा बसणार नाहीये. परंतु जे आरक्षणाला विरोध करते त्यालाच दिलं जातं हमेशा हमेशा. म्हणजे याचा अर्थ असा होतो की जातीवादी लोक पोसण्याचं काम जाणून बुजून अजितदादा करतायत का अशी शंका यायला लागली. पण मला याच्यात असंही वाटतं परत पुन्हा तात्पुरता आनंद दिला असेल एखाद्या वेळेस जिल्हा परिषद पंचायत समिती आल्या जरा त्याचे चार पाच माकडं जर नाराज होते तर मग आता थोडाफार गुलाल फिलाल उधळते, दोन चार फटाकडे फिटाकडे ते लवंगी फटाकडे वाजिते ते थोडे फुसके आणि थोड्याफार उड्या आणते. तात्पुरतं म्हणले असते द्या जिल्हा परिषदेला तेवढंच इवळायचं नाही, मग उलीतील उड्या हाणून द्या ढोलं फिलं लावून. मला वाटतं ते तात्पुरता आनंद असेल त्याचा, घे म्हणा, काय फरक पडत नाही त्यांनी. आणि तो किती असला आम्हाला काय फरक पडत नाही. पण मराठ्यांना मात्र सांगतो, जर असं होणार असलं हमेशा हमेशा मराठा आरक्षणाचे मारेकरी अजितदादा करून जाणीवपूर्वक घेतले जाणार असले, जाती जातीच्या गुंडाच्या टोळ्या चालवणाऱ्यांना मुद्दाम मंत्रिपद अजितदादाकडून दिले जात असतील, बळ दिलं असतील, तर मराठ्यांना सुद्धा या पुढच्या काळात एकजूट राहावं लागणार आहे सगळ्या पक्षातल्या. कारण जरी अजितदादाचे मंत्री आमदार असले तरीही त्यांच्या मतदारसंघातल्या मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे, आमदाराच्या पोरापोरीला सुद्धा गरज आहे, मंत्र्याच्या पोरापोरीला गरज आहे, शिक्षकाचे आहे, बिल्डर कॉन्ट्रॅक्टरचे आहे, व्यावसायिकांच्या पोरापोरींना गरज आहे, शिक्षकांच्या पोरापोरींना गरज आहे, मग कोणी शेतकरी मराठा असू दे त्याचाही गरज आहे. म्हणजे ते अजितदादा जाणून बुजून असं का करतायत हा प्रश्न निर्माण होतोय.
जरांगे तुमच्या मंत्रिपदाच्या शपथविधीवरती असं म्हणाले की दादांनी सर्वात मोठी चूक केली आहे की भुजबळ साहेबांना मंत्रिपद
असं आहे की ह्या जरांगेने एवढा मोठा चुका नव्हे खिळे केलेले आहेत की त्याने संपूर्ण मराठा समाजाचं महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान केलेलं आहे आणि गावागावामध्ये त्यामुळे खरं म्हणजे मराठा समाज हा सगळ्यात मोठा बांधव म्हणून आम्ही मानतच आलो आणि सगळ्या ठिकाणी त्यांचं काम तसंच वावर आहे. परंतु या कर्तृत्वामुळे या जरांगेच्या मराठा समाजाला सुद्धा जे आहे मी सांगतो की निश्चितपणे त्रास झाला.
दरम्यान या वादात नेहमी चर्चेत राहणारे वकील गुणरत्न सदावर्ते यांनी सुद्धा उडी घेतली असून मनोज जरांगे यांच्यावर टीका करत त्यांना डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. पाहूया गुणरत्न सदावर्ते काय म्हणाले.
ब्राह्मण आहेत म्हणून मुख्यमंत्र्यांवर चुकीच्या पद्धतीनं बोलण्याच्या तसदी घेऊ नको जरंग्या, तुला खबरदार सांगतो, कारण कायद्यापेक्षा तू मोठा नाहीस. जातीवादी म्हणला शरद पवार, उत्तर द्या, कोण पाठराखण करतंय? राष्ट्रवादी काँग्रेसचे पुढारी, वयोवृद्ध पुढारी शरद पवारांना याच्यावर बोलावं लागेल, उद्धव ठाकरेला याच्यावर बोलावं लागेल. याचा बोलवते धनी कोण आहेत हे आता लोकांना कळून चुकलेलं आहे. आमच्या धसला लय खसखस आहे आमच्या, त्यांनी एवढं तर लक्षात ठेवलं पाहिजे की एखाद्या मुद्द्याला आपण बोलताना आपण सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलेलं आहे, धिंड काढा म्हणतोय. हे पहा, हा कोण लागून गेलाय जरंग्या. हा तुम्हाला सांगतो, आज महाराष्ट्रामध्ये आनंदी आनंद आहे की ओबीसींचे भटक्या विमुक्तांच्या आवाज असलेल्या छगन भुजबळ साहेबांना मंत्री केल्यामुळं लोकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. आणि मला असं म्हणायचं आहे की ज्या कारणासाठी ह्या लोकांनी टार्गेट केलं होतं आणि भुजबळ साहेबांना राजीनामा द्यावा लागला होता, परंतु आज पुनश्च भुजबळ साहेब जे आहेत पदावर आलेले आहेत, त्याच्यामुळं वाडी तांड्यावर, त्याचबरोबर भटक्या विमुक्तांमध्ये, त्याचबरोबर मागासांमध्ये, त्याचबरोबर खुल्या विचारांच्या लोकांमध्ये, प्रभू श्री रामाला मानणाऱ्या लोकांमध्ये, भगवान बाबांना मानणाऱ्या सगळ्यांमध्ये जे आहे आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि मला हे म्हणायचं आहे की भुजबळ साहेबांच्या मंत्री होण्यानं एक म्हणजे महाराष्ट्रातील लोकांना हे समजलेलं आहे की सरकार भटक्या विमुक्तांचं सरकार ओबीसींचं कल्याणकारी सरकार आहे. हे सुद्धा आज भुजबळ साहेबांच्या शपथविधीनंतर मला प्रतिक्रिया देताना सांगताना आनंद होत आहे.
अजित पवार पाठराखण करत आहेत अशा मंत्र्याची जरांगे बी म्हणाले.
हे पहा, जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे, जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे. जरंग्याला मला हे म्हणायचं नाही की कोणी किती हाडकं टाकले, परंतु एक गरळ ओकण्याची एक मर्यादा असते. जरंग्या, तुला सांगायला लागलो, मी तर जालन्यात येऊन गेलो पण बंबईच्या शिवामध्ये तू आला नव्हतास. कायद्याची पायमल्ली करायचा प्रयत्न करू नको.
तू अपमानजनक सामान्य मागासवर्गीय भटक्या विमुक्तांच्या कोणालाही तू छेडण्याचा प्रयत्न करू नको. ब्राह्मण आहेत म्हणून मुख्यमंत्र्यांवर चुकीच्या पद्धतीनं बोलण्याच्या तसदी घेऊ नको जरंग्या, तुला खबरदार सांगतो, कारण कायद्यापेक्षा तू मोठा नाहीस आणि कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे जरंग्या, तू काय लागून गेलेला नाहीस. त्यामुळं जरंग्या ज्या प्रकारे भुजबळ साहेबांवर व्यक्त झाला की वाकड तोंड्या, ज्या प्रकारे जरंग्या भुजबळ साहेबांवर व्यक्त झाला, ज्या ज्या प्रकारे म्हणजे तुम्हाला सांगतो त्याचे शब्द जे आहेत जरंग्याचे, हे या बाबतीत शरद पवारांनी खुलासा करावा की जरंग्याच्या ह्या शब्दांना ते मान्यता देतात का? भुजबळ साहेबांना तो जो आहे वाकड्या तोंडाचे म्हणला, भंगार म्हणला, जातीवादी म्हणला. शरद पवार उत्तर द्या, कोण पाठराखण करताय? राष्ट्रवादी काँग्रेसचे पुढारी, वयोवृद्ध पुढारी शरद पवारांना याच्यावर बोलावं लागेल, उद्धव ठाकरेला याच्यावर बोलावं लागेल. याचा बोलवते धनी कोण आहेत हे आता लोकांना कळून चुकलेलं आहे. ही भाषा कुणाची आहे? अशा प्रकारची भाषा अगोदर महाराष्ट्रात होती का? त्यामुळं जरंग्याला मला म्हणायचं नाही की कोण हाडं टाकतंय, परंतु जरंग्या मात्र नक्की भुकतंय. आणि हे भुकणं जे जरंग्याचं आहे ना, ते आता येणारी जी निवडणूक आहे, कोणती जी महानगरपालिकेची निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, त्या निवडणूक हे जरंग्याकडे दिलेलं टार्गेट आहे. आणि त्या टार्गेटमध्ये जरंग्या म्हणजे हे पॉलिटिकल जिहादी बनलेलं आहे. जरंग्या म्हणजे पॉलिटिकल जिहादी बनलेला आहे, त्याच म्हणजे कट्टरपंथी आणि गलिच्छ विचाराचा. कारण तोच माणूस एखाद्या एवढ्या ज्येष्ठ श्रेष्ठ माणसाला अशा प्रकारचं वक्तव्य करू शकतंय. त्यामुळे त्याचा जेवढी निंदा करावी, जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. महाराष्ट्र आनंदात आहे. माननीय उपमुख्यमंत्री जे आहेत अजितदादा आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी घेतलेल्या निर्णयाबाबत सामान्य वाडी तांड्यातला सर्व माणूस अति आनंदी आहे, अति आनंदी आहे की भटक्या विमुक्तांचं, ओबीसींचं हे सरकार आहे. परंतु एक लक्षात घ्या, भुजबळ साहेब मंत्री आहेत, परंतु भुजबळ साहेब कधी सुद्धा आपली भूमिका बदलत नसतात. मंत्री असताना सुद्धा त्यांनी असंवैधानिक आरक्षण देता येणार नाही मराठ्यांना, टक्केवारीच्या पुढे खुल्या वर्गावर अन्याय करता येणार नाही. त्याचबरोबर ज्या नोंदीच्या आधारे आरक्षण दिलं जात होतं त्या नोंदींना सुद्धा विरोध केला. आणि मला अपेक्षा आहे भुजबळ साहेब पुन्हा आपल्या भूमिकेशी ठाम राहतील. आम्ही ठाम आहोत, कारण इथला जो ब्राह्मण आहे तो ब्राह्मण सुद्धा नागरिक आहे. इथला वैश्य, इथला कोमटी, जो जो खुल्या वर्गातला आहे त्या खुल्या वर्गावर अन्याय होऊ नये, टक्केवारी जास्त होऊन आरक्षणाची ही भूमिका जी भारताचे संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. त्यामुळे सरकार नक्की काळजी घेईल, भुजबळ साहेब नक्की आपल्या भूमिकेवर ताठर राहतील आणि आम्ही सुद्धा नोंदीवरलं आरक्षण ओबीसीतलं देऊ देणार नाहीत आणि 10% आरक्षण मराठा भावांना मागास नसल्यामुळे देता येणार नाही.
साहेब, बीडमध्ये जे आहे ते अजितदादा पालकमंत्री आहेत, मात्र ज्या पद्धतीनं मारहाणीच्या घटना सुरू आहेत, काय वाटतं तुम्हाला?
बघा, अजितदादाच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते कडक प्रशासनिक आहेत. त्यामुळं बीडला बदनाम करू नका, बीडला बदनाम करू नका, बीडला बदनाम करू नका. पोलीस ज्यावेळेस तपास करत असते तर पोलिसांना तपास करण्याची एक संधी असायला हवी. त्यापूर्वीच आमचा धसला लय खसखस आहे आमच्या. त्यांनी एवढं तर लक्षात ठेवलं पाहिजे की एखाद्या मुद्द्याला आपण बोलताना आपण सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलेलं आहे, धिंड काढा म्हणतोय. मला तुम्हाला सांगतो, सर्वोच्च न्यायालयाने आरोपींची धिंड काढण्यावर सुद्धा आक्रमकता दाखवलेली आहे की तशा प्रकारचं कृत्य करता येणार नाही. मग धसला ही खसखस काय, धसला ही खाच काय? आम्ही कोणत्याही गुन्हेगारीचं समर्थन करत नाहीत, परंतु अशा प्रकारच्या वल्गना करणं ज्याच्यामुळे की नाही, जर खरोखर जर एखादा गुन्हा घडला असेल तर आरोपी उद्या कोर्टामध्ये ते पुरावे सादर करत असते की याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप आहे म्हणून. आणि म्हणून मला हे म्हणायचं आहे की ज्या प्रकारे तातडीनं आरोपींना अटक होणे, ज्या प्रकारे म्हणजे जो विक्टीम आहे त्याच्या बाबतीमध्ये विचारणा करणे, पोलिसांनी तातडीने तपास करणे, जलद गतीने तपास करणे हे होत आहे. मला हे सांगा, हे धस असेल किंवा अंजली दमानिया असेल किंवा आणखीन जे त्यांच्या सोबतचे सो कॉल्ड आहेत ते कधी माऊली सोटच्या बाबतीत बोललेत का? तुम्हाला सांगतो, व्यवसायातून राजकीय राजकारणातून भांडणं होणं हे सर्वश्रुत आहे, जगामध्ये आहे. परंतु लक्षात घ्या की माऊली सोटचं मराठा पोरीवर प्रेम केल्यामुळे ती हत्या झालेली आहे. त्या हत्येच्या बाबतीमध्ये कधी म्हणले का फास्ट ट्रॅकला न्या? त्या हत्येच्या बाबतीत म्हणले का शिंदे आणि जाधव कोणत्या जातीचं तपासलं का? मग त्या पोलीसवाले जे शिंदे आणि जाधव नावाचे त्यांच्यावर काही कारवाई करून पूर्वनी चार्जशीट आणा असं कधी म्हणले का? परंतु म्हणजे भटक्या विमुक्तांचा, म्हणजे आमचं धनगराचं पोरगं ते, आमच्या पोरांना काही झालं तर कधीच कोणी बोलायचं नाही, त्याची विचारणा करायची नाही. परंतु एक घटना घडली मराठा म्हणून की तातडीनं काही ना काही करायचं. तर अजितदादांच्या मतदारसंघात काही झालं की असं काही दाखवायचं की हेच रखवाले आहेत. अंजली दमानिया कशाची रखवाली आहे मला सांगा बरं? तिच्याकडे कोणतं खातं कुणी दिलेलं आहे हे सगळे की नाही? मला असं वाटतंय, मला कुणाला किराये के टट्टू म्हणायचं नाही, परंतु एक सामान्यपणे मन आहे, किराये के टट्टू असतात ना, हे किराये के टट्टू किराया घेऊन हे सगळं करत असतात.
साहेब, भूषण गवई सरन्यायाधीश झाल्यानंतर पहिल्यांदा महाराष्ट्रात आले, पण त्यांचा प्रोटोकॉल पाळला झाला नाही, त्यांनी खंत व्यक्त केली. वकील म्हणून काय वाटतं तुम्हाला?
मला असं म्हणायचं आहे की ह्या बाबतीमध्ये सन्माननीय श्री मंत्री श्री बावनकुळे साहेब हे माननीय मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांच्याशी बोललेले आहेत. सरकारची भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. आणि त्याही पुढे जाऊन मला असं वाटतंय की जपान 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 ह्या देशामध्ये ज्यावेळेस मी दौरा केला, मी जयश्री पाटील आम्ही त्यावेळेस आम्ही तिथे ज्युडिशरी पाहिली, तर त्यावेळेस सरन्यायाधीश तिथले आपलं काम संपवल्याच्या नंतर बाहेर येतात आणि ते स्टेशनपर्यंत फक्त कारणं जातात आणि तिथून कोणतेही लवाजमा ते वापरत नाहीत. मला असं वाटतं ते एक भाग आहे. आणि दुसरा भाग आहे की जे आतापर्यंत आपण इतर सन्माननीय न्यायमूर्तींना जे हे दिलेलं आहे, प्रोटोकॉल दिलेले आहेत, ते सरकारने सांगितलं यापुढे ते प्रोटोकॉल देण्यात येतील. त्यामुळे मला असं वाटतं की तो विषय संपलेला आहे, तो विषय संपलेला आहे.
Please like, share and subscribe OTT News Marathi channel. Thank you.